केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक choufermaharashtra news.
Ambad शहरातील हरवलेल्या मुलीचा लवकरात लवकर शोध लावण्यात यावा. या संदर्भात अंबड शहरातील नागरिकांनी जालन्याचे जिल्हाधिकारी यांना भेटून महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन दिले आहे. शहरातील फैसलाबाद भागातील रहिवासी असलेली एक 3 वर्षाची चिमुकली इकरा अहमद शेख ही आपल्या राहत्या घराजवळ खेळत असताना 12 जानेवारी रविवार रोजी दुपारी 3 वाजतापासून बेपत्ता झालेली आहे. 10 ते 12 दिवस उलटूनही अजून तिचा थांगपत्ता लागलेला नाही, ज्यामुळे सदर मुलीच्या आई वडिलांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. तसेच शहरातून एक निरागस मुलगी बेपत्ता होणे ही एक गंभीर बाब असून पोलीस आणि प्रशासनासमोर एक मोठे आव्हान उभे राहिले आहे. सदर मुलगी बेपत्ता झाल्याने शहरातील सर्वच नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. या घटनेनंतर शहरातील पालकवर्गाची चिंता अधिकच वाढली आहे. सदर शहरातून अचानकपणे बेपत्ता झालेली मुलगी इकरा अहमद शेख हिचा लवकरात लवकर शोध लावण्यात यावा, अशी मागणी जालना व अंबड शहरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी मार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. चौफेर महाराष्ट्र न्यूजवर आपण जर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करणे तसेच बेल आयकॉन दाबवणे, जेणेकरून तुम्हाला चौफेर महाराष्ट्राचे नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. मी अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.